1996 पासून एकता मंचचे संस्थापक श्री शिक्षण महर्षी अजय कौल सर यांनी सामाजिक कार्यात नेहमीच महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या संस्थेच्या माध्यमातून ते समाजातील विविध घटकांना मदत करून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहेत. आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीसह त्यांचे भवितव्य उभारण्यासाठी विविध उपक्रम ते सतत राबवित आहेत. यापुढे जाऊन त्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे पीडित झालेल्या नागरिकांना आधार देऊन त्यांना आवश्यक ती मदत देण्याचं कार्यही केलं आहे. महिलांच्या स्वावलंबनासाठी विविध व्यावसायिक कोर्सेस मोफत उपलब्ध करून देऊन त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं महत्त्वाचं कार्य त्यांनी केलं आहे. भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन. दरवर्षी भव्य दिव्य आरोग्य शिबिरे आयोजित करून हजारो नागरिकांना मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार चष्मा वाटप करणं, तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींच्या सामाजिक योगदानाची प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी सन्मान कार्यक्रम आयोजित केले जातात. अशाच प्रकारे आणखी एक भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन 28 सप्टेंबर रोजी महेश्वरी भवन, ओशिवरा, अंधेरी पश्चिम इथं योगदान दिलेल्या व्यक्तींचा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश समाजातील विविध घटकांना एकत्रित आणून त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना प्रोत्साहित करणं हे आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.